शिवजयंतीनिमित्त आयोजित शिवछत्रपती चषक बुद्धिबळ स्पर्धेस उत्साहात प्रारंभ झाला. एकूण एकशे त्र्याऐंशी खेळाडूंनी यात सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनं छत्रपती शंभूराजे बहुउद्देशीय संस्था, श्री रामराव शिंदे मित्र परिवार, सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं शिवछत्रपती चषक भव्य बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून जुळे सोलापुरातील टाकळीकर मंगल कार्यालयात या स्पर्धेस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हा प्राथमिक पतसंस्थेचे चेअरमन तानाजी गुंड, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामराव शिंदे यांच्यातील प्रदर्शनीय लढतीनं झालं. यावेळी बार्शीचे दत्तात्रय गोरे, माजी चेअरमन राजन ढवण, स्वाभिमानी शिक्षक परिवाराचे नेते उमाजी जाधव, जुनी पेन्शन संघटनेचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, सहकार्याध्यक्ष विक्रम जाधव, टाकळीकर मंगल कार्यालयाच्या व्यवस्थापिका नीलम उपाध्ये, आंतरराष्ट्रीय पंच व संस्थेचे सचिव सुमुख गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त अतुल कुलकर्णी, वरिष्ठ राष्ट्रीय बुद्धिबळ पंच उदय वगरे, रोहिणी तुम्मा, यश इंगळे, पद्मजा घोडके यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आपल्या मनोगतात तानाजी गुंड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून खेळाडूंनी मेहनतीनं ध्येय गाठावं, तसंच खेळाडूंच्या सर्वांगीण विकासासाठी बुद्धी व शारीरिक तंदुरुस्ती महत्त्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय पंच संतोष पाटील यांनी केलं. या स्पर्धेत खुल्या तसंच बारा आणि आठ वर्षाखालील वयोगटात अठरा आंतरराष्ट्रीय गुणांकनप्राप्त खेळाडूंसह सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा, माळशिरस, धाराशिवमधील एकशे त्र्याऐंशी खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. पहिल्या फेरीत अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय खेळाडू मानस गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकनप्राप्त विजय पंगुडवाले, भारत संचार निगमचा राष्ट्रीय खेळाडू चंद्रशेखर बसारगीकर, बार्शीचा शंकर साळुंके, प्रसन्न जगदाळे, दत्तात्रय गोरे, आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वराली हातवळणे, अमित मुदगुंडे, प्रज्वल कोरे यांनी खुल्या गटात विजयी सलामी दिली. तर बारा वर्षाखालील गटात मानांकित आंतरराष्ट्रीय गुणांकनप्राप्त वेदांत मुसळे, बार्शीची सानवी गोरे, श्रेयस कुदळे, पृथा ठोंबरे, मनस्वी क्षीरसागर यांनी देखील आकर्षक विजय मिळवले. तसंच आठ वर्षाखालील वयोगटात नमन रंगरेज, नियान कंदिकटला, पाच वर्षीय मिश्का चिट्टे या उदयोन्मुख खेळाडूंसह जिल्हा परिषद शाळेतील अंशुमन गायकवाड, सिद्धांत कसबे, संस्कृती चंदनशिवे, पंचशिला शिंदे यांनी देखील उत्कृष्ट खेळ करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.